नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भगवा हाच राष्ट्रध्वज, लाल किल्ल्यावर तो फडकवणारच, भिडे गुरुजी यांचं वक्तव्य. उमरखेडमध्ये दिव्यांगांचा आक्रोश, निधी वाटपासाठी मोर्चा. कल्याणी नगरात अनधिकृत पब बार विरोधात नागरिक आक्रमक. आणि साताऱ्याच्या फलटण शहरानजीक श्रीराम कारखान्यासमोर भीषण अपघात. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. कोल्हापूरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हिंदू संघर्ष समितीच्या दहा दिवसांच्या आमरण उपोषणाची सांगता शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या हस्ते सरबत देऊन करण्यात आली आहे. तर भिडे गुरुजींनी यावेळी तिरंगा नव्हे भगवा हाच राष्ट्रध्वज असून लाल किल्ल्यावर तो फडकवूनच आंदोलन थांबेल असं वक्तव्य केलंय. तर हिंदू समाजाच्या मागण्यांसाठी तीन महिन्यात कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिलाय.
करणार आहे. पंधरा ऑगस्ट जवळ आलाय, स्वातंत्र्य दिन. पण या देशाच्या इतिहासात या देशाचं आयुष्य शहाण्णव हजार वर्षांचं आहे. या शहाण्णव हजार वर्षात जो एक स्वातंत्र्य दिन आला, हिंदू हिंदू धर्म, हिंदुस्थान, हिंदू समाज, हिंदू संस्कृती याच्या रक्षणासाठी उभे ठाकलेले जिजामाताचे शहाजीराजांचे सुपुत्र शिवाजी महाराज, सईबाईचा सुपुत्र संभाजी महाराज, त्यांच्या प्रयत्नातनं आलेला जो स्वातंत्र्य दिन होता तो स्वातंत्र्य दिन आणि पंधरा ऑगस्टचा स्वातंत्र्य दिन याच्याबद्दल सगळ्यांच्या जवळ बोलणं आवश्यक आहे. तुम्ही ठरवा, शांत निवांत लोक ऐकतील. आणि आत्ताच्या स्वातंत्र्य दिनात आणि त्या स्वातंत्र्य दिनात नेमकं काय नातं आहे, फरक म्हटलं नाही आहे, नातं आहे, ते ऐकून घेण्याची आवश्यकता आहे. आज देशामध्ये मी जे बोलणार आहे ते अत्यंत अत्यावश्यक आहे. मी ठरवूया, तुमचा जो तीस मागण्यांचा आग्रह आहे.
पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेत भवानी पेठच्या शिवाजी मित्र मंडळानं प्रथम क्रमांक पटकावलाय. तर एकशे चौऱ्याण्णव मंडळांमधून एकशे सहा मंडळांना पारितोषिकं जाहीर झाली असून चौदा पूर्णांक पंच्याण्णव लाखांची बक्षिसं वीस जुलै रोजी गणेश कला क्रीडा मंच येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. तर विजेत्या देखाव्यांमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस, व्यसनमुक्ती, दुधाची भेसळ यांसारख्या सामाजिक संकल्पना प्रभावीपणे मांडल्या गेल्यात.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीने गेले पंचेचाळीस वर्ष जी राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेचं आयोजन पुणे शहरामध्ये केलेलं असतं, त्या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ रविवारी वीस जुलै सायंकाळी सहा वाजता या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न केला जाणार आहे. या वर्षीच्या गणेशोत्सव स्पर्धेमध्ये जवळजवळ एकशे चौऱ्याण्णव एकशे चौसष्ट मंडळ, तीस शिक्षण संस्था यांनी सहभाग घेतला होता. यावेळेस एकूण बक्षिसं एकशे सहा मंडळांना दिली गेली. चौदा लाख पंच्याण्णव हजार इतक्या रकमेची बक्षिसं आपण त्यांना दिली. दरवर्षीचा जय गणेश पुरस्कार यावर्षी श्रीकृष्ण तरुण मंडळ कॅम्प यांना दिला गेला व पाच जी प्रथम पाच क्रमांक जी शहरातून आपण दिली गेली त्याच्यातनं शिवाजी मित्र मंडळ भवानीपेठ एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांक शनी मारुती मंडळ बाल गणेश एरंडवणा पंचेचाळीस हजार रुपये, तिसरा क्रमांक पोटसोया मारुती मंडळ नानापेठ चाळीस हजार रुपये, चौथा क्रमांक नवज्योत मित्र मंडळ नवी खडकी येरवडा पस्तीस हजार रुपये. या या चार या मंडळांना व पाचवा क्रमांक विनायक नवयुवक मंडळ भांडारकर रुपये तीस हजार रुपये अशा प्रथम पाच क्रमांक यांना मिळालेले आहेत.
उमरखेडमध्ये दोन हजार अठराच्या दिव्यांग धोरणानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पाच टक्के निधीपासून वंचित असलेल्या दिव्यांग बांधवांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेवर आक्रोश मोर्चा काढलाय. प्रशासनाच्या टोलवा टोलवीमुळे संतप्त झालेल्या आंदोलकांना पोलिसांनी नगर परिषद गेटवर अडवले. तर जोपर्यंत जिल्हाधिकारी भेटून न्याय देत नाही तोपर्यंत ठिय्या मांडणार असल्याचा आक्रमक पवित्रा दिव्यांग बांधवांनी घेतलाय.
गेल्या चार वर्षापासून दिव्यांग बांधवांचा निकी निधी हा दिव्यांग धोरण दोन हजार अठराच्या कायद्यानुसार नगर परिषदेच्या स्व उत्पन्नाच्या पाच टक्के हा दिव्यांग राखीव निधी दिव्यांग बांधवांना मिळावा यासाठी आम्ही लक्षवेधी आंदोलने केली, सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, परंतु या गेंड्याचे कातडी पाखरलेल्या सरकारला अजूनपर्यंत जाग आली नाही. त्या झोपलेल्या सरकारला जाग करण्यासाठी, या नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना जाग करण्यासाठी आज आम्ही असंख्य दिव्यांग बांधवांसह नगर परिषद उमरखेडवर आज हा दिव्यांग बांधवांचा आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आक्रोश मोर्चा काढत आज आमच्या शांततेच्या मार्गाने चालू असणाऱ्या या आक्रोश मोर्चाला प्रशासन दबाव टाकत, पोलीस प्रशासनाला समोर करत आम्हाला दडपण्याचा, आमचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्हाला या नगर परिषदच्या गेटवरच त्यांनी अडवून ठेवलेलं आहे. परंतु जोपर्यंत जिल्हाधिकारी यवतमाळ हे या ठिकाणी येऊन आमच्या प्रश्नाचं आमच्या प्रश्नाचं निराकरण करणार नाही आणि शासन निर्णयाप्रमाणे आम्हाला दिव्यांग निधी वाटप करणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. जर याकडे शासनाने आणि नगर परिषदच्या मुख्याधिकाऱ्यांनी जर दुर्लक्ष केलं तर ह्यापेक्षाही हे तीव्र आंदोलन या नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाला समोर जावे लागेल.
राज्यातील कलार समाजाची आर्थिक स्थिती अजूनही कमकुवत आहे. संपूर्ण राज्यात कलार समाजाची लोकसंख्या पासष्ट ते सत्तर लाख आहे, परंतु सरकार या समाजाकडे दुर्लक्ष करतंय असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीस यांना आर्थिक महामंडळाची मागणी करणारे निवेदन पाठवण्यात आलंय. परंतु आता मागणीबाबत तीव्र आंदोलन सुरू करण्याची वेळ आली आहे. तर कलार समाज संघटनेकडून पुन्हा निवेदन सादर करण्यात आलं असून ज्यामध्ये कलार समाजासाठी स्वतंत्र सहस्त्रबाहू अर्जुन आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणीही करण्यात आली आहे.
आम्ही इथे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्याकरिता आलो की आमचं सहस्त्रबाहू अर्जुन आर्थिक महामंडळ कलार समाजासाठी देण्यात यावे, याकरता आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे. महाराष्ट्रात कलार कलार समाज जवळपास पासष्ट ते सत्तर लाख या घरात आहे, तरी इथे आम्हाला आर्थिक महामंडळ देण्यात आलेले नाही. या सरकारला आम्ही दोन तीन वेळा निवेदनाद्वारे पाठपुरावा केला, परंतु अजूनही त्यांनी काही केले नाही. आम्हाला आर्थिक महामंडळ त्वरित कर देण्यात यावे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू, हे आम्ही इशारा देतोय. जय हिंद, जय कलार.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशेमध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. नागपूरमध्ये सुरू असलेल्या हजरत बाबा ताजबुद्दीन यांच्या एकशे तीनव्या उरुसात देशभरातून लाखो भाविक दाखल होत आहेत. ट्रस्टचे चेअरमन प्यारे खान यांनी सांगितलंय की पंचवीस लाख भाविकांसाठी भव्य भोजन व्यवस्था करण्यात आली आहे. तर भाविकांना अडचण होऊ नये म्हणून आम्ही शासनासोबत बोलून सहा विशेष ट्रेन आणि बस सेवा उपलब्ध करून सुरू करत आहोत. तर पहिल्यांदाच दर्ग्याच्या चारशे मीटरपर्यंत चारचाकी वाहनं बंदीचे आदेश दिले असून बावीस जुलै रोजी नफरत विरोधी शाही संदल शहरातून निघणार आहे. तर विशेष म्हणजे बाबांचा परचम एका हिंदू भक्ताकडून केला जातो. तर ट्रस्टमध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, पारसी पदाधिकारी असून हे ट्रस्ट भारतात एकमेव ट्रस्ट आहे. तर पाहूयात काय म्हणालेत प्यारे खान.
देखिए, इस बार एक सौ तीनवां सालाना उर्स है और मैं हज़रत बाबा ताजुद्दीन ट्रस्ट का चेयरमैन होने के नाते यहाँ जो आने वाले जो श्रद्धालु और ज़ायरीन जो है उनके लिए उत्तम व्यवस्था की गई है। इस बार अगर आप देखोगे तो तीन साढ़े तीन लाख स्क्वायर फीट में डोम का अरेंजमेंट, उनके सोने की, रहने की, खाने की, पच्चीस लाख लोगों का हमने खाने का अरेंजमेंट किया। पच्चीस लाख लोगों से ऊपर लोग यहाँ पे खाना खा सकते हैं, इतना अरेंजमेंट किया, क्योंकि पिछली बार जो उर्स गया उसमें कम से कम पच्चीस लाख लोग आए थे, तो उस हिसाब से हमने अरेंजमेंट किया। और स्टैंड बाई भी हमने पाँच लाख लोगों का खाने का अरेंजमेंट अलग से रखा है कि उन्नीस बीस अगर कुछ होता है और लोग ज़्यादा बढ़ जाते हैं बीस तीस परसेंट, तो उनका भी अरेंजमेंट है। जैसा पहले क्या टॉयलेट का बहुत ज़्यादा प्रॉब्लम होता था, तो इस बार हमने अच्छे अमेरिकन टॉयलेट मंगवाए हैं पूना से, मुंबई से, रेंट पे लिया है कि लोगों को तकलीफ ना हो, कि जगह जगह जहाँ जिसके हिसाब से जो है वो सुविधा हम उनको दे। हॉस्पिटल्स के तीन तीन चार चार अरेंजमेंट्स किए गए, लोगों के रुकने के, सोने के, खाने के सारे। यहाँ तक के हमने सरकार से बोल के, हम मेरे डी आर एम साहब से बात हुई, छः स्पेशल ट्रेनें चला रहे हैं हम, और उर्स के दौरान जो स्पेशल बसेस भी चलेंगी। एस टी महामंडल से भी हमारा बात हुआ है, उसके बाद रेलवे में बात हुआ है, तो इतनी अच्छी सुविधाएं हैं इस बार। और इस बार का ट्रैफिक का जो हमारी नागपुर पुलिस है उन्होंने अच्छा अरेंजमेंट किया है। इस बार पहली बार ऐसा लेटर निकला है कि भाई दरगाह के दो सौ तीन सौ मीटर चार सौ मीटर के प्रमाइसेस में कोई भी कार लेके नहीं आएगा।
मोलमजुरीच्या कामावर जाणाऱ्या चाळीस वर्षीय महिलेवर एका व्यक्तीनं धारदार चाकून प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी केलंय. ही घटना भंडाऱ्याच्या टाकळी परिसरात भगतसिंग वार्डात घडली. तर परिसरातील काही नागरिकांनी या महिलेवर झालेल्या हल्ल्याच्या दरम्यान तिची व्यक्तीच्या तावडीतून सुटका केल्यानं तिचा जीव वाचलाय. मात्र आता ती महिला गंभीर जखमी झाल्यानं तिच्यावर भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गोंदिया वन परिक्षेत्रात रानवाडी येथे अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्या जेसीबीचा वन अधिकारी दिलीप कौशिक यांनी रात्री वीस किलोमीटर सिने स्टाईल पाठलाग केलाय आणि चालकाला पकडलंय. तर चालकाने अधिकाऱ्यांवर प्राणघातक हल्ला करण्याचाही प्रयत्न केला. मात्र कौशिक यांनी प्रसंगावधान राखत जेसीबीवरून उडी घेत जीव वाचवलाय. तर जेसीबी ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली आहे. तर अवैध उत्खननाविरुद्ध अधिकाऱ्यांच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
वन विभागाच्या जंगलातून झाडं तोडून आणि साफसफाई करून मुरुम खोदकाम करून ते वाहतूक करत आहेत. त्यामुळे मी काही कर्मचारी घेऊन तिथे मोक्यावर गेलो. मोक्यावर गेल्यानंतर तिथून मुरुम भरलेली दोन ट्रॅक्टर होती, ती ट्रॅक्टर पळून गेली आणि जी जेसीबी होती, जेसी जेसीबी मशीनने जे खोदकाम चालू होतं ते तिथे होती. आम्ही तिथे गेल्यानंतर त्यांना थांबवलं आणि हे वन विभागाची जागा आहे, इथे खोदकाम करू नका असं सूचित केलं आणि त्याच्याकडनं त्यांना गाडी थांबवून विचारपूस करत होतो. तर अशा वेळी आमच्यावर कारवाई होईल म्हणून त्यांनी अक्षरशः माझ्या अंगावर जे सी पी मशीन घालण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मी जे सी पी थांबवण्यासाठी पुढे गेलो असता ते सरळ मला ओढत जवळपास पन्नास मीटरपर्यंत ओढत घेऊन गेले. मी तिथून उडी मारली जे सी पी मशीनमधून आणि मी वाचलो. जर मी उडी मारली नसती तर त्यांनी पुढे एका झाडाला ठोस मारली तर तिथे मला त्यांनी निश्चितच मारलं असतं. म्हणजे त्यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आणि हे जी जी लोकं आहेत, खास करून मुरुम उत्खनन करणारी किंवा अशा पद्धतीची जी लोकं आहेत ती नेहमी गुंड प्रवृत्तीने वागत असतात आणि अधिकाऱ्यांना धमकावून किंवा अधिकाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन अशा पद्धतीचं कृत्य करून हे कामं करण्याचा प्रयत्न करत असतात.
पुण्याच्या कल्याणी नगरमध्ये बेकायदेशीर पब आणि बारमुळे ड्रग्ज पार्टी आणि गोंगाटाने रहिवाशांचं जीवन खोळंबलंय. परवाना नसलेल्या इमारतींमध्ये सुरू असलेल्या व्यवसायांविरोधात नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रार केल्यात, पण कारवाईचा अभाव आहे. यामुळे मुलांवर वाईट परिणाम आणि महिलांना असुरक्षितता जाणवते. तर नागरिकांनी गंभीर घटनेची जबाबदारी मुख्यमंत्र्यांवर टाकत कठोर कारवाईची आता मागणी केली आहे.
कुलकर्णी मॅडम, ते जे राज्यसभाचे अ, खासदार आहे, अ, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आहे. आठ महिन्यात आम्ही ति- त्यांच्याकडे गेले. आम्ही तुम्हाला फाईन फाईल पर अ, दाखवली आहे. तो पॉइंट ये है कि उन्होंने हमको हेल्प किया है. हमने सारा डॉक्यूमेंटेशन फिर से किया उनके लेटर हेड के साथ, क्योंकि हम तो तीन साल से चिल्ला चिल्ला के मर गए, लेकिन हमारी तो किसी ने सुनी नहीं. हमने सोचा चलो अभी हम BJP का ही सपोर्ट लेते हैं ये प्रॉब्लम सॉल्व करने के लिए, लेकिन वो भी नहीं हुआ. लास्ट ईयर जब पोर्शे हुआ था तभी डेप्यूटी सी एम थे मिस्टर फडणवीस, उन्होंने ये बोला था कि रेजिडेंशियल एरिया में जितने भी बार्स और पब्स है वो बंद होने चाहिए और हम वो काम करेंगे. अभी आज वो सी एम की प- पद पे है और अब वो बोल रहे हैं कि नहीं, अ, अगर रेजिडेंशियल कॉम्प्लेक्स में लीगल चल रहा है तो ठीक है, बंगलों में चल रहा है तो लीगल. अगर आप कोई भी देश में जाके देखिए, जो कमर्शियल ऐसे बार्स और पब्स होते हैं वो रेजिडेंशियल एरियाज में नहीं होते हैं. हमारे बच्चों पे इस- इसका असर होता है. हमारे सीनियर सिटीजन सो नहीं पाते हैं रात को. हमको है ना ऐसे रोज हर जो इन्होंने बोला पीछे अभी कि हरासमेंट है, दो दो तीन तीन बजे तक लोगों की आवाज, आ, दंगा मस्ती सब कुछ चलता है. परमिट रूम अंदर है, छोटा सा है दस बाय दस का, बाहर अल्कोहल सर्व किया जाता है. एनक्रोचमेंट का मेजर प्रॉब्लम है और एनक्रोचमेंट में ये टपरियों की बात नहीं कर रही हूँ मैं, एनक्रोचमेंट वो बात कर रही हूँ जो इन्होंने स- जो किया है वो अपने जो ओपन स्पेसेस है, पार्किंग एरियाज है, उसको उन्होंने बंद क- बंद करके उसको डाइनिंग और किचन में कन्वर्ट किया है. ये सब कुछ गलत है.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती. लगेचच परत येऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. धुळे न्यायालयानं बेकायदेशीर वास्तव्य आणि बनावट कागदपत्रांसह सापडलेले चार बांगलादेशी नागरिकांना तीन महिने कारावास आणि सहा महिने सक्त मजुरीची शिक्षा आणि सहा हजार रुपये दंड ठोठावलाय. स्थानिक गुन्हे शाखा आणि एटीएसच्या संयुक्त कारवाईत त्यांच्याकडे बनावट आधार आणि पॅन कार्ड आढळून आले. सध्या न्यायालयाने कागदपत्र रद्द करण्याचे आदेशही दिलेत. तर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी ही उत्तर महाराष्ट्रातील पहिली मोठी कारवाई असल्याचं सांगितलंय.
धुळे जिल्ह्यामध्ये काही बांगलादेशी अवैधरित्या राहत आहेत किंवा आलेले आहेत, व्यवसाय करण्यासाठी आलेले आहेत, अशी एक गोपनीय माहितीच्या आधारे धुळे पोलिसांनी एक रेड केली होती मागे. त्याच्यामध्ये चार बांगलादेशी आरोपींना आपण अटक केली होती. ती केस आपण तात्काळ चार्जशीट करून त्याच्यामध्ये माननीय कोर्टानं काल मोहम्मद बिलाल शेख, शिल्पी बेगम कुंशी, ब्युटी बेगम मातब्बर आणि रिबा माकोल मातब्बर या चार आरोपींना, बांगलादेशी आरोपींना माननीय कोर्टानं एकूण नऊ महिने आणि सहा हजार रुपये दंड असा काल पासपोर्ट ॲक्ट आणि तसंच बी एन एस भारतीय नागरिक संहिता या कायद्यान्वये शिक्षा दिलेली आहे.
साताऱ्याच्या फलटण शहरानजीक श्रीराम कारखान्यासमोर एक भीषण अपघात झालाय. पिकअप व कार यांची समोरासमोर धडक होऊन एकाचा मृत्यू तर तिघे जण गंभीर जखमी झालेत. अभिजित रामभाऊ मोरे असं मृत व्यक्तीचं नाव आहे, तर जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.